R T E admission दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्ज आजपासून सुरू होणार आहे. तर अर्ज सुरू झाल्यानंतर पालकवर्गांनी घाई न करता पहिल्याच दिवशी अर्ज करायचा अशी घाई करू नये, कारण पहिल्या दिवशी साईट सुरू झाल्यानंतर भरपूर साऱ्या अशा अडचणी येतात. त्यामुळे सायंकाळपर्यंत वाट बघावी, जेणेकरून प्रॉपर साईट वर्क करेल आणि प्रॉपर साईट वर्क करेल तेव्हा तुम्ही अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आर टी कडून एक परिपत्रकसुद्धा जाहीर केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये संपूर्ण जी माहिती आहे ही देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती आहे ती माहिती चेक करून घेणार आहे आणि आज सायंकाळपर्यंत साईट प्रॉपररित्या वर्क करत असली तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. फक्त एवढं लक्षात असू द्या की एकदा जर तुम्ही अर्ज फायनल सबमिट केला तर तुम्हाला अर्ज एडिट करता येणार नाही आहे, म्हणून त्यामुळे अर्ज करताना बारकाईने अर्ज सबमिट करायचा आहे, कारण कोणत्याही प्रकारची चूक झाल्यास तुम्हाला मदत करण्यासाठी भरपूर अडचणी जातात. त्यामुळे पालकवर्ग त्यांची प्रोसेस कंप्लीट करू शकत नाही. म्हणून शांततेनं आज अर्ज सुरू झाल्यानंतर आजच अर्ज कंप्लीट करायचं असं टार्गेट पकडायचं नाही, त्यामुळे वेट करायचा, सायंकाळपर्यंत प्रॉपर साईट वर्क करेल. काही अडचणी असतात छोट्या छोट्या, त्या अडचणी दूर होऊन जातात आणि त्यानंतर तुम्ही उद्यापासून अर्ज करू शकता. तर सायंकाळपर्यंत साईटमध्ये व्यवस्थितरित्या वर्क करत असली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुम्हाला देण्यात येणार आहे, त्यानंतर तुम्ही अर्ज करावे. तर या परिपत्रकामध्ये नेमकं काय दिलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हे तेरा तारखेला एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे, तर यामध्ये सर्व सूचना दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम सूचना जी आहे ती की पात्र शाळांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी प्रक्रिया चौदा एक दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पूर्ण करायची आहे. म्हणजे आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी चौदा तारीख ते सत्तावीस तारखेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. आणि यामध्ये अर्ज कोण करू शकतो तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तर इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेसाठी पालकांनी या साईडवर फॉर्म भरायचा आहे. म्हणजे पहिला वर्ग आणि पूर्व प्राथमिक वर्ग या दोन वर्गासाठी तुम्ही फक्त अर्ज करू शकता, बाकी कोणत्याही अर्ज वर्गासाठी अर्ज करू शकत नाही. आणि यामध्ये जे बारा गट दिलेले आहे हे सर्व बारा गट वंचित गटामध्ये येते. आणि त्यानंतर बघू शकता आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. त्यानंतर बघू शकता पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात येईल, म्हणजे फक्त तुम्ही दहा शाळा टाकू शकता फॉर्ममध्ये. त्यानंतर यामध्ये पालकाला जे तुमचं घर आहे हे गुगल मॅपद्वारे, म्हणजे एक मॅप येईल, त्या मॅपद्वारे तुम्हाला तुमचं घर त्यावरती निश्चित करायचं आहे. म्हणजे आपल्याला लोकेशन देणं आहे आपल्या घराचं, हे सुद्धा खूप व्यवस्थित देणं गरजेचं आहे, कारण जर लोकेशन चुकलं तर तुमचा प्रवेशसुद्धा रद्द होऊ शकतो. आणि हे जे परिपत्रक आहे साईडवर सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे, कारण यामध्ये सुद्धा तेच सांगण्यात आलं आहे की पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी, घराचा पत्ता, जन्मतारीख, उत्पन्नाचा दाखला, अपंगत्वाचा दाखला, जात प्रमाणपत्र या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या प्रॉपर असणं गरजेचं आहे आणि यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. पालकांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे अपलोड करायचे नाही आहे. नंबर लागल्यानंतर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट द्यायचे आहेत. यामध्ये बघू शकता की बालकांना डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत. तर सर्वप्रथम निवासी पुरावा. तर यामध्ये बघू शकता, शाळा निवड असता कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीच्या निवासी व्यवस्था असल्यास निवासी पुरावाकरिता रॅशन कार्ड, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, वीज पुरवठा देयक, टेलिफोन, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट किंवा बँकेचे पासबुक आणि ते सुद्धा गव्हर्नमेंट बँकेचे पासबुक असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे पालकवर्ग भाड्याने राहत असेल त्यांचं बघू शकता. तर त्यांना म्हटलेलं आहे की सदरचा भाडे करारनामा हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असणं गरजेचं आहे आणि भाडे करारनामा कमीत कमी अकरा महिन्याचा असणं गरजेचं आहे. तर ज्यांचा भाडे करारनामा बनवलेला नसेल त्यांनी फॉर्म भरायच्या अगोदर त्यांचा भाडे करारनामा बनवून घ्यावा आणि त्यानंतर त्यांनी अर्ज करावा. त्यानंतर जन्माचा दाखला हा सुद्धा देऊ शकतात. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे बालकाचे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गामध्ये प्रवेश असणाऱ्या जेही पालकवर्ग आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला कोणता लागणार आहे बघू शकता. तर सन दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षाचा एका लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्नाचा असलेला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. तर अशा प्रकारे यामध्ये संपूर्ण अपडेट दिलेली आहे. जर तुम्हाला अपडेट चेक करायचे असेल तर तुम्हाला हे लेटर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही हे लेटर रीड करू शकता संपूर्ण आणि यामध्ये दिलेली माहिती बघून घ्या. आणि अर्ज सुरू झाल्यानंतर संपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. तर पालकवर्गांनी शांतपणे चूक न होता आपला अर्ज भरा. तर आर टी ईबद्दल थोड्या वेळामध्ये तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर स्टेप बाय स्टेप व्हिडिओ देण्यात येईल. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर आर टी ईच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.